आधीच सांगितलं होतं, हा कार्यक्रम चुकीचा, धोकादायक आणि अव्यवस्थित आहे. पण तरी प्रशासनानं कानावर हात ठेवले आणि आज रंगजल्लोषच्या नावाखाली मुलांना थेट रस्त्याच्या तोंडावर ढकललं. हा निष्काळजीपणा नाही, हा प्रशासनाचा थेट गुन्हा आहे. रंगजल्लोष कार्यक्रम अखेर झाला, पण कशात झाला? अव्यवस्थेत, धोक्यात आणि प्रशासनाच्या बेफिकिरीत. कार्यक्रमासाठी पार्किंगची कोणतीही सुविधा नव्हती. गाड्या रस्त्यावर, लोक रस्त्यावर, मुलं रस्त्यावर आणि त्यांच्यामधून सरळ वेगानं जाणारी वाहनं. पोलीस आले, पाहणी केली आणि निघून गेले. कुठलीही सुरक्षा, कुठलीही व्यवस्था, कुठलाही बॅरिकेडिंग नव्हतं. लहान मुलं रस्त्याच्या कडेला उभी, कधी कोणत्या वाहनाखाली सापडतील याचा थांगपत्ता नाही. पालक मुलाला खेळायला घेऊन आले होते, मनात उत्साह, आशा, पण त्या आशेचं उत्तर मिळालं निराशेत. कारण पालिकेनं परिसरात मुलांसाठी एकही योग्य उद्यान तयार केलेलं नाही. ज्या मैदानात कार्यक्रम झाला ते मैदानही अर्धवट, खराब, खेळण्यास अयोग्य. त्याच जागी बालजत्रा आणि त्याच जागी ऐंशी टक्के जागा रंगजल्लोषासाठी राखीव आणि कोपऱ्यात दिखावा म्हणून दोन ते चार मुलांसाठी खेळण्या. हे मुलांसाठी आयोजन नव्हतं, हे बहुतेक राजकीय प्रचाराचं स्टेज होतं. प्रत्येक पालकाचं नाव, नंबर घेतला जात होता का? स्वच्छ उत्तर, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी आणि मुलांच्या समोर मला वेड लागले प्रेमाचे सारखे गाणे. या गाण्यातून कोणाचं प्रबोधन होत होतं, कुणाचं चरित्र निर्माण होत होतं की कुणाचा जोश निवडणूक लक्षात ठेवून वाढवला जात होता? हा कार्यक्रम बालकांसाठी नव्हता, हा कार्यक्रम प्रशासनाच्या राजकीय आकांक्षासाठी होता. आम्ही मुलांना खेळायला घेऊन आलो, पण इथं तर जागा नाही, सुरक्षाही नाही हे आधी सांगितलं होतं, तरी प्रशासन काहीच केलं नाही. गाणी वाजतात तीही अशा प्रकारची की मुलं काय शिकणार? हा कार्यक्रम आमच्यासाठी नाही, प्रचारासाठी होता. आयोजन करणं आणि सुरक्षित आयोजन करणं यात फरक असतो. आज इथं मुलं आनंदानं आली, पण परतताना पालकांच्या मनात भीती, संताप आणि असुरक्षितता घेऊन गेली. एक गोष्ट स्पष्ट आहे, बालकांसाठी कार्यक्रम म्हणजे सुरक्षा, संस्कार, शांतता, शिस्त, ना की गोंधळ, गाणी आणि राजकीय उपयोग. प्रशासनाला हे सांगणं गरजेचं आहे, जिथं मुलांची सुरक्षितता धोक्यात येतं तिथं कोणताही उत्सव उत्सव राहत नाही, तो अपराध ठरतो. रंगजल्लोष संपला, पण प्रशासनाचा गैरजल्लोष अजूनही सुरूच आहे. मुलांच्या सुरक्षिततेशी खेळणाऱ्यांना जबाबदार धरणं हीच खरी नागरिकांची ताकद आहे. मी आहे सिटीजन, मुलांसाठी, सुरक्षेसाठी आणि सत्यासाठी उभा. तुमचा आवाज बनून मी हे चुकीचं आयोजन कायम उघड करत राहीन.
खेळण्यात होती हे आंबोळी माझ्या मला भावलाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, क्या बात है मोती प्रेमाचे. प्रेमाचे. आभास की तुझी आहे.